रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुराण काळापासून भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेच्या दिवशी हर केले जाणाऱ्या हरतालिकेच्या व्रताचं मोठं महत्त्व असतं. हे व्रत करताना महिला शंकर आणि पार्वतीच्या मातीच्या मूर्ती करून विधिवत पूजा आणि उपवास करतात. पतीच्या दीर्घायुष्यासाठी, कुटुंबाची प्रगती आणि समृद्धीसाठी हरतालिकेचं व्रत खूप महत्त्वाचं ठरलं जातं. हरतालिकेचं व्रत हे कठीण व्रतापैकी एक मानलं जातं. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अविवाहित मुली देखील हे व्रत करतात. माता पार्वतीने भगवान शिवांना प्राप्त करून घेण्यासाठी हे व्रत केलं होतं. त्यासाठी माता पार्वतीच्या कृपेने अविवाहित मुलींना देखील योग्य वर मिळतो. त्यासाठी अविवाहित मुलीला चांगला वर मिळावा म्हणून या दिवशी उपवास करतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिकेच्या व्रताविषयीच्या पडणाऱ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. ज्यामध्ये हरतालिकेचं व्रत करत असताना जी आपण वाळूची शिवपिंड बनवतो, तर वाळू नसेल तर शिवपिंड बनवावी का, किंवा एका घरामध्ये दोघीजण व्रत करणाऱ्या असतील किंवा दोघीपेक्षा जास्त असतील, जसं की सासूसून असेल, आई लेक असेल किंवा बहिणी असतील किंवा इतर जावाजावा असेल, कोणीही स्त्रिया एकापेक्षा जास्त असतील तर हे व्रत कसे करावे. याशिवाय पूजा कधी करायची, सकाळी की संध्याकाळी, पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे, या दिवशी केस धुवावेत का, या दिवशी उपवास कसा करावा, उपवास कधी सोडावा, पूजा कधी उचलावी, यासोबतच ज्यांना मासिक धर्म आहे, सूतक आहे, ज्या महिला गर्भवती आहेत, बाळंतीण आहेत किंवा ज्यांचा नवरा, ज्यांचे पती हयात नाहीत अशा विधवा महिलांनी हे व्रत करावे का, अशा बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरे तुम्हाला ह्या एका व्हिडिओमध्ये मिळतील, जेणेकरून तुमच्या मनामध्ये हरतालिकेच्या उपवासाविषयी कोणतीही शंका राहणार नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी हरतालिकेच्या पूजेचा मुहूर्त जो आहे तर तो सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून ते आठ वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असा आहे. म्हणजे एकूण वेळ आपल्याला दोन तास एकतीस मिनिटांची लागणार आहे. तृतीया तिथी ही पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होते. ते तृतीया तिथी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटाने संपणार आहे. हरतालिका व्रत हे सहा सप्टेंबर रोजी केलं जाणार आहे. तर या दिवशीचा जो पूजा मुहूर्त आहे, जी पूजा आपल्याला करायची ती सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून ते आठ वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत, म्हणजेच एकंदरीत सहा ते साडेआठ अशा वेळेमध्ये आपल्याला जी पूजा मांडणी आहे तर ती उरकून घ्यायची आहे. तर बघा, जी काही आपण ही हरतालिकेची पूजा करतो ती सकाळी केली जाते आणि हरतालिकेच्या पूजे होईपर्यंत आपल्याला काहीही खायचं नसतं. पूजा झाल्यानंतर आपण, आपण जे उपवासामध्ये पदार्थ खाणार आहोत तर ते खाऊ शकतो, परंतु उपवास जोपर्यंत आपण पूजा करत नाही तोपर्यंत आपण शक्यतो काहीही खाऊ नये. तर जो पूजेचा मुहूर्त आहे ते सहा वाजल्यापासून साडेआठ वाजेपर्यंत या वेळेमध्ये तुम्ही पूजा करू शकता. आणि जी पूजा आहे तर ती साडेदहा ते बारा या वेळेमध्ये करू नका, कारण की या वेळेमध्ये राहुकाळ आहे. तर त्यासाठी दहा साडेदहा ते बारा हा काळ तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. इतर वेळेमध्ये म्हणजे सांगितलेल्या शुभ मुहूर्तावर तुम्ही ही पूजा आहे तर ती करू शकता.
ही पूजा जी आहे तर ती सकाळीच केली जाते, त्यासाठी सकाळीच पूजा करण्याचा प्रयत्न करावा. ज्यांना शक्य नाही ती संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करू शकतात. हरतालिकेचा उपवास करण्यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे, सुचरभूत व्हायचं आहे. आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून तुम्ही आंघोळ करू शकता. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की या दिवशी केस धुवावेत का, तर हो, या दिवशी केस धुवावेत. या दिवशी शुक्रवार आहे आणि अशा उपवासाच्या दिवशी आपण जर केस धुतले आणि सुचरभूत होऊन उपवास केला तर त्या उपवासाचं देखील आपल्याला पूर्ण फळ मिळत असतं. त्यासाठी या दिवशी केस धुवावेत, धुवायचे आहेत. पूजेचा मुहूर्त देखील सांगितलेला आहे, त्यावेळेमध्ये पूजा करायची. उपवास कसा करावा, तर दिवसभर उपवास करायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. उपवास करत असताना खरं तर हा जो उपवास आहे तर तो निर्जली केला जातो, परंतु प्रत्येकालाच हे शक्य नसेल तर तुम्ही दूध, फळे खाऊन हा उपवास करू शकता. काही जण या व्रतामध्ये दूध देखील खात नाहीत, फळे खातात परंतु दूध खात नाहीत, तिखट मीठ खात नाहीत आणि त्या यानंतर या उपवासाला जे वरीचे तांदूळ असतात, भगर असते, ती देखील ह्या उपवासामध्ये खाल्ली जात नाही. तर हे पदार्थ देखील तुम्ही वर्ज्य केले तरी देखील चालेल. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी निर्जली करण्याचा प्रयत्न करावा, ज्यांना शक्य नाही त्यांनी फलाहार करून दूध खाऊन हे उपवास करू शकता. ज्यांना पोटभरीचं खायचं आहे दूध आणि फलाहार करून देखील उपवास करायचा नाही, अशाने साबुदाणा खाल्ला तरी देखील चालेल. शक्यतो साबुदाण्याची गोड खीर करून तुम्ही खाऊ शकता, तिखट खाणं टाळावं. त्यानंतर आपण जो हा उपवास करतो त्यामध्ये कंदमुळे खाऊन हा उपवास करू शकतो, म्हणजे रताळे, त्यानंतर बटाटा हे फळे तुम्ही खाऊ शकता, कारण की माता पार्वतीने कंदमुळे खाऊन हा उपवास केला होता, त्यासाठी तुम्ही बटाटे, रताळे खाऊ शकता. त्यानंतर राजगिरा लाडू खाऊ शकता, तुम्ही ड्रायफ्रूट्स खाऊ शकता, फलाहार करू शकता, त्यानंतर खजूर खाऊ शकता, असे किंवा फळांचे रस पिऊ शकता, ज्यूस पिऊ शकता, असे पदार्थ खाऊन तुम्ही उपवास करू शकता. तुमच्याकडे जशी पद्धत आहे याशिवाय तुम्हाला जसं शक्य आहे त्याप्रमाणे तुम्ही हा उपवास करावा. तर शक्यतो आपल्याला तिखट मीठ खाण्याचा कमी खाण्याचा प्रयत्न करायचा आहे किंवा खाऊ नये आणि यामध्ये तुम्हाला जे वरीचा तांदूळ आहे ते तर नेमकं पाळायचं आहे. असा उपवास करायचा आहे, दिवसभर उपवास करायचा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला हा उपवास करायचा सोडायचा आहे. ज्यांना मासिक धर्म आहे, सूतक आहे, तर अशा महिलांनी उपवास करायचा आहे. पूजा मात्र करायची नाही, फक्त उपवास करायचा. मनोमन आपल्याला भगवान शंकरांची आणि माता पार्वतीची आराधना करायची आहे. तर ज्या महिला बाळंतीण आहेत, गर्भवती आहेत, तर अशाने देखील त्यांच्या तब्येतीला सं सांभाळून उपवास केला जातो आणि पूजा देखील केली तरी देखील चालेल. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की ज्यांचे पती हयात नाही तर अशा महिलांनी हा उपवास करावा का, तर हो, ज्यांच्या पती हयात नाही तर ते देखील हा उपवास करू शकतात. कुटुंबाच्या प्रगतीसाठी, मुलाबाळांच्या सुखासमृद्धीसाठी तुम्ही हा उपवास करू शकता. याशिवाय ज्या कुमारिका आहेत तर त्या देखील मुली ह्या उपवास करू शकता. तर कुमारिका नेमक्या कोणत्या, तर ज्यांना मासिक धर्म सुरू झालेला आहे तर मासिक धर्म सुरू झाल्यानंतर हरतालिकेचा उपवास केला जातो, तर अशा मुली देखील हा हरतालिकेचा उपवास हा करू शकतात.
हरतालिकेचा उपवास पूजा केल्यानंतर हरतालिकेची आरती आपल्याला म्हणायची आहे आणि हरतालिकेची कथा देखील आपल्याला या दिवशी वाचायची आहे. याशिवाय हे व्रत पूर्ण होत नाही. तुम्हाला जर आरती आणि कथा माहीत नसेल तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेवटी मी आरती आणि कथा लिखित स्वरूपामध्ये दिलेली आहे, त्या व्हिडिओची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. तो व्हिडिओ पाहून तुम्ही आरती आणि कथा म्हणू शकता. हा उपवास करत असताना, ही हरतालिकेची पूजा करत असताना त्यामध्ये प्रामुख्याने बनवले जातं ते वारू वाळूची शिवलिंग, शिवपिंड. तर याशिवाय हे व्रत पूर्ण होत नाही. या व्रताचा हेच नियम आहे की वाळूची प्रतिमा बनवून आपल्याला याची पूजा करायची आहे, कारण की माता पार्वतीने वाळूची प्रतिमा बनवून त्याची पूजा केली होती भगवान शंकरांना प्राप्त करण्यासाठी. तर ज्यांना वाळू मिळत नाही तर अशांनी काय करावी? तर बघा, बऱ्याच जणांना वाळू मिळत नाही अशी देखील शंका येते. तर ज्यांना वाळू मिळत नाही अशांनी मातीचे शिवलिंग बनवले, मातीपासून प्रतिमा बनवल्या तरी देखील चालेल. मातीपासून तुम्ही शिवलिंग बनवावे, परंतु ती माती तुळशीच्या कुंडीतील घेऊ नये. ती माती तुम्ही इतर झाडांच्या कुंडीतील घ्यावी किंवा तुम्ही शेतातील माती किंवा मोकळ्या मैदानावरील माती घेऊ शकता. माती आणल्यानंतर ती थोडीशी ओली करून घ्यावी, त्यामध्ये गंगाजल शिंपडून घ्यावे किंवा गोमूत्र शिंपाडून घेऊ शकता, म्हणजे ती माती देखील स्वच्छ होईल. वाळू देखील आणली असेल तर वाळू आपल्याला धुवूनच घ्यायची आहे. वाळू धुवून त्याची आपल्याला शिवपिंड बनवायची आहे, त्यासोबतच सखी पार्वती देखील बनवायच्या आहेत आणि त्यांची पूजा आपल्याला करायची आहे. एका घरामध्ये एकापेक्षा जास्त महिला असतील तर ही पूजा करत असताना आपण जी पूजेची मांडणी, जे शिवलिंग आहे तर ते एकच बनवावं का? तर ही जी पूजा आहे तर ती मंगळागौर, वटपौर्णिमा यासारखी सामुदायिक पद्धतीने देखील केली जाते. बऱ्याच घरामध्ये एकच पूजा मांडणी केली जाते आणि त्याची सगळ्या स्त्रिया मिळून पूजा करतात. तर असं केलं तरी देखील चालेल. किंवा काही भागामध्ये कसं असतं, प्रत्येकाने आपापली वाळूची प्रतिमा बनवून ही पूजा करायची असते. काही जण घरामध्ये करतात तर काही जण तुळशीसमोर देखील ही पूजा मांडणी करतात. तर तुम्ही जर ही पूजा मांडणी करत असाल, तुमच्याकडे अशी पद्धत असेल, प्रत्येकीने उपवास ठेवला असेल आणि त्यांना जर सेपरेट जी पूजा मांडणी, जे शिवलिंग तयार करणं शक्य असेल तर नक्कीच करावं. आपण हा उपवास केलेला आहे, त्यामध्ये मुख्य म्हणजे आहे ती वाळूची प्रतिमा तयार करणं. आपल्या हाताने जेव्हा आपण शिवलिंग घडवतो तेव्हा आपल्याला त्याचं जास्त पुण्यफळ मिळत असतं आणि आपल्या हातून देखील थोडीशी सेवा होत असते. तर या जी पूजा आपण करतो ते पूजा करताना, उपवास करताना आपल्या हातून हे थोडंसं धार्मिक कार्य घडलं जातं आणि तोच तर या उपवासाचा एक मुख्य भाग आहे की वाळूची प्रतिमा हाताने तयार करून त्याची पूजा करणे. तर त्यासाठीच आपल्याला जर शक्य असेल तर प्रत्येकाने वेगवेगळं वाळूचं शिवलिंग बनवावं आणि त्याची पूजा करावी आणि नंतर ते विसर्जित करावं. तर जी पूजा आहे तर ती कधी काढावी, तर दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पूजा करायची आहे. दुसऱ्या दिवशी अर्थातच ganesh chaturthi असते. आपल्या लाडक्या बाप्पांचं आगमन आपल्या घरोघरी होत असतं. बाप्पांचं आगमन होण्यासाठी आपल्याला त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, सुचिरभूत व्हायचं आहे, आंघोळ करून घ्यायची आहे, नित्याची कामं आवरायची आहे, आपल्या घरातील देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण जी ही पूजा मांडणी केलेली आहे तर ही पूजा मांडणी तुम्ही जेव्हा कराल तर तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा की हे व्रत संपूर्ण होईपर्यंत आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. म्हणजे जी काही तुम्ही समई लावलेली असेल, निरांजन लावलेलं असेल, त्यामध्ये तेल किंवा तूप घातलेलं असेल तर तेल घातलं असेल तर जोडवात घालावी, तूप घातलं असेल तर फुलवात घालावी. तुम्ही जे काही हे निरांजन लावलेलं आहे, समई लावलेली आहे, तर ती आपली उपवास सुटेपर्यंत चोवीस तास ही निरांजन चालू राहावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण की या दिवशी या व्रतामध्ये दिवसा झोपतसुद्धा नाहीत आणि रात्री देखील झोपत नाहीत, जागून जागरण करून भजन कीर्तन केलं जातं. तर या दिवशी आपल्याला भजन कीर्तन करणं शक्य नसेल तर आपण मनोमन आपल्याला महादेवांचा, माता पार्वतीचा जप करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे. आणि आपल्याला जागरण करून जर सेवा करणं शक्य नसेल तर निदान आपला दिवा तरी अखंड तेवत असावा. दुसऱ्या दिवशी उपवास सोडेपर्यंत आपला दिवा तेवत राहावा याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. दुसऱ्या दिवशी आपली नित्याची कामे झाल्यानंतर आपल्याला जो दिवा आहे तर त्या दिव्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर संपूर्ण पूजेवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. म्हणजे सखी पार्वतीच्या मूर्तीवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं, शिवलिंगावरती थोडंसं भस्म व्हायचा, गुलाल बुका वाहून घ्यायचा, त्यानंतर अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं, नैवेद्य दाखवून घ्यायचं. तर बघा नैवेद्यामध्ये बरेच जण दही भाताचा नैवेद्य दाखवतात तर काही जण दूध कानोल्याचा नैवेद्य दाखवतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. तुम्हाला नसेल जमेल तर तुम्ही दही भाताचा नैवेद्य दाखवला तरी देखील चालेल. आणि त्यानंतर आपल्याला ही पूजा उचलायची आहे. पूजा उचलायच्या अगोदर थोड्याशा अक्षदा घ्यायच्या, त्या अक्षदा ह्या सर्व पूजेवरती आपल्याला टाकायच्या आहे. टाकत असताना आगमन पुनरागमन म्हणायचं आहे. आपण ही पूजा उचलण्या अगोदर आपल्याला महादेवाकडे, माता पार्वतीकडे प्रार्थना करायची आहे, क्षमा याचना करायची आहे की मी मनोभावे हे व्रत केलेलं आहे, मी तुमची पूजा केलेली आहे, नकळतपणे कळत नकळत माझ्याकडून जर काही चुका झाल्या असतील तर मला क्षमा करावी आणि माझ्या पूजेचा स्वीकार करावा, अशी आपल्याला क्षमा याचना करायची आहे. आणि त्यानंतरच आपल्याला ही पूजा उचलायची आहे. जोपर्यंत आपली अगरबत्ती तेवत आहे, अगरबत्ती संपत नाही तोपर्यंत तुम्ही पूजा उचलू नका. अगरबत्ती संपली की आपण पूजा उचलायला सुरुवात करायचं आहे. पूजा उचलत असताना तुमच्याकडे जर सखी पार्वतीची मूर्ती ठेवलेली असेल तर बऱ्याच ठिकाणी ही मूर्ती विसर्जित केली जात नाही, प्रत्येक वर्षी तीच मूर्ती वापरली जाते. तुमच्याकडे जर विसर्जित केली जात असेल तर तुम्ही विसर्जित करू शकता. यानंतर आपण वाळूचे जे शिवलिंग बनवलेले आहे किंवा ज्या मूर्त्या आपण प्रतिमा बनवलेल्या आहेत तर त्या तुम्ही पाटावर बनवलेले असाल तर ते सगळी वाळू तुम्हाला गोळा करून एका ताटामध्ये घ्यायची आहे किंवा तुम्ही जर प्लॅस्टिकच्या कव्हरमध्ये ताटामध्ये बनवलेले असाल तर त्यामध्येच तुम्हाला पाणी घालायचं आहे. तर असं ताटामध्ये आपल्याला हे जी वाळू आहे ती सगळी घ्यायची आहे आणि त्यावरती पाणी घालून आपल्याला ती विसर्जित करायची आहे. जी फुलं आहेत, विड्याची पानं आहे, जी पत्री आहेत, अशा या नाशवंत वस्तू तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या बुडक्यामध्ये थोडासा खड्डा काढून त्यावरती तुम्ही ही जी पानं आहेत, ही जी आपण पूजेमध्ये नाशवंत वस्तू ज्या वापरलेल्या आहेत, फुलं, पत्री, तर त्या तुम्ही टाकू शकता.
किंवा आता गणपती देखील येणार आहे, तर माझं स्वतःचं सांगायचं झालं तर आपण जी पूजा करताना जी फुले पत्री भगवंतावरती आपण अर्पण केलेले असतं तर तुम्ही मनोभावे अर्पण करतो, तर त्या अर्पण केलेल्या ज्या काही फुले पत्री आहे तर ती मी एका कुंडीमध्ये साठवते. त्यावरती थोडीशी माती टाकली की त्याचं कंपोस्ट बनलं जातं. काही काळामध्येच आठ दहा दिवसामध्ये ते कुजलं जातं आणि त्यावरती आपण पुन्हा एखादं झाड लावलं तरी देखील चालतं. तर माझी ही पद्धत आहे, मी अशाच प्रकारे सर्व वस्तूंचा वापर करते. म्हणजे आपण जी पूजा केलेले जे काही नाशवंत साहित्य आहे ते वाया देखील जात नाही. आता सणवार एकोपाठ एक येतच असतात, आपल्या हातून बऱ्याचशा पूजा घडत असतात आणि जे आपण पत्री वाहिलेली असते, फुले वाहिलेली असते ती इकडे तिकडे टाकून ते इतर लोकांनी ओलांडावी किंवा तुडवावी तर त्यामुळे त्यांचा अपमान होतो. तर अशीही तुम्ही पद्धत वापरू शकता. एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही एकावर एक ह्या पत्री सगळ्या आता गणपतीच्या वगैरे जी फुलं आहेत ते साठवू शकता. मधून मधून त्यावरून थोडीशी माती घालायची, म्हणजे जी काही आपलं जे पत्री आहेत फुलं आहेत ते मातीखाली दबली जातात आणि ती कुजून त्याचं कंपोस्ट खत तयार होतं आणि त्यावरती तुम्ही पुन्हा एखादं झाड लावू शकता. अशा प्रकारे केलं तरी देखील चालेल. काही तर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही निर्माल्यामध्ये वाहत्या पाण्यामध्ये टाकू शकता, परंतु त्यामुळे देखील प्रदूषण खूप होतं, वातावरणाचं पाणी दूषित होतं. एखाद्या झाडाच्या बुडक्यामध्ये थोडासा खड्डा काढून त्यावरती तुम्ही टाकलं तरी देखील चालेल. जी वाळू आहे ती देखील तुम्ही झाडांच्या बुडक्यामध्ये टाकू शकता. अशा प्रकारे आपल्याला या पूजेची उत्तरपूजा करायची आहे, साहित्य काढून घ्यायचे आहे. तर जी आपण गणेश चतुर्थीला जे गणपती बाप्पांसाठी आपण जो काही नैवेद्य बनवलेला असेल, मोदक असो किंवा इतर सात्विक अन्न असेल तर ते खाऊन देखील तुम्ही उपवास सोडू शकता. किंवा उपवास सोडत असताना तुम्ही जो कानवल्याचा, दूध भाताचा, दही भाताचा नैवेद्य दाखवलेला आहे तोच तुम्ही प्रसादरूपी खाऊन सोडू शकता उपवास. किंवा गणेश चतुर्थीच्या निमित्ताने तुम्ही जे काही नैवेद्य बाप्पांना दाखवलेला असेल तो खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता. शक्यतो बाप्पांचं आगमन झाल्यानंतर हा उपवास सोडण्याचा प्रयत्न करावा. हरतालिकेच्या पूजेमध्ये भगवान शिवांना ज्या सोळा पत्री अर्पण केल्या जातात त्या सोळा पत्री आपल्याला जर आणणं शक्य नसेल तर आपण काय करावं, तर या जर पत्री तुम्हाला सोळा पत्री जुळवणं शक्य नसेल, तुम्ही जर गावाकडे राहत असाल तुम्हाला जुळवणं शक्य असेल तर तुम्ही सोळा प्रकारच्या पत्री घेऊ शकता. परंतु ज्यांना सोळा पत्री जुळवणं शक्य नाही तर त्यांनी काय करायचं, सोळा प्रकारच्या फुलझाडांची फळझाडांची तुम्ही देखील पत्री घेऊ शकता. त्यामध्ये प्रामुख्याने बेलपत्र असावं. सर्वात आधी बेलपत्र अर्पण केलं जातं, त्यानंतर दुर्वा अर्पण करायच्या, आघाडा अर्पण करायचा आणि त्यानंतर आंब्याची पानं अर्पण करायची. आणि यानंतर जी उरलेली जी आहे त्या पत्री, त्या उरलेल्या पत्री तुम्ही ज्या वेगवेगळ्या फुलांच्या आणि फळांच्या झाडांच्या घेऊ शकता. किंवा तुमच्याकडे समजा दोन चारच फळझाडे फुलझाडांच्या पत्री तुम्हाला भेटल्या तर त्याच तुम्हाला परत परत डबल डबल एकाच झाडाच्या चार ते पाच घ्या, दुसऱ्या झाडाच्या चार ते पाच घ्या, अशा घेऊन देखील तुम्ही सोळा पत्री बनवू शकता. म्हणजे जेवढ्याच पत्री तुम्हाला कमी पडताय तर त्याच झाडाच्या अधिक पत्री घेऊन तुम्हाला त्या पत्री एकत्रित बनवून तुम्हाला एकदम सोळा पत्री बनवायच्या आहेत आणि त्या भगवान शिवांच्या पिंडीवरती अर्पण करायचे. अशा प्रकारे देखील केलं तरी देखील चालेल. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याआधी तुमचे जर काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट करून विचारा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.